आता मात्र गले मिलो गले मिलो भाई भाई गले मिलो हे याच्यावर. <laughs> अरे तुम्ही जिथं नतमस्तक व्हायला गेलात ते तरी तुम्ही उभं करू शकलात का? उद्धव Thackeray आणि राज Thackeray नी म्हणजे बालवाडीतलं राजकीय शिक्षण आता माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांकडून घेणं आवश्यक आहे. लोकांच्या मनामध्ये ह्या जोडगोळीबाबत, ह्या जोडगोळीबाबत, ह्या जोडगोळीबाबत कोणतीच भावना, आस्था, सद्भावना नाही. हे स्वार्थानं लिप्त होऊन एकत्र आलेत. <laughs> अरे महत्वाचे, अरे तुम्हा पत्रकारांना आता सांगायची वेळ आली वाटतंय मला की कशाला महत्वाचं म्हणतात आणि कशाला बिनकामाचं म्हणतात. अरे दोन बिनकामाचे रिकामे, दोन बिनकामाचे रिकामे, त्याच्यामध्ये काय शक्ती असू शकते? आम्ही कष्टकरी आहोत, कष्टकरी जनसंघ आमचं संघटन आहे आणि ज्यांनी ज्यांनी कष्टकऱ्यांच्या विरुद्ध, श्रमिकांच्या विरुद्ध, श्रमवीरांच्या विरुद्ध म्हणजे त्रास देण्याचा, म्हणजे निश्चित करून त्रास दिला, अशा लोकांच्या प्रती लोकांच्या मनामध्ये ह्या जोडगोळीबाबत, ह्या जोडगोळीबाबत, ह्या जोडगोळीबाबत कोणतीच भावना, आस्था, सद्भावना नाही. हे स्वार्थानं लिप्त होऊन एकत्र आलेत. हे का लिप्त होऊन एकत्र आलेत? यांनी स्वतःची राजकीय अवकात मागे होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्राने उघड्या डोळ्यांनी बघितली आहे. ह्यांच्या अवकातीमध्ये मला असं वाटतंय की ह्यांच्यापेक्षा अति चांगलं राजकारण, ह्यांच्यापेक्षा, ह्या जोडगोळीपेक्षा, उद्धवराज ह्या जोडगोळीपेक्षा अति चांगलं राजकारण रिपब्लिकन म्हणजे माननीय प्रकाश आंबेडकरांचा जो वंचित बहुजन आघाडी आहे ती करत आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं उद्धव Thackeray आणि राज Thackeray नी म्हणजे बालवाडीतलं राजकीय शिक्षण आता माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांकडून घेणं आवश्यक आहे. आणि त्यामुळं मला असं म्हणायचं आहे की ह्या दोघांचंही कोणतंही अस्तित्व नसलेली माणसं, राजकीय अस्तित्व नसलेली माणसं एकत्रित आल्यामुळं काही होत नाही. आणि मला हे विचारायचं आहे उद्धवला, मला हे विचारायचं आहे उद्धवला, उद्धव, ते जे तुमचे स्पोक्स पर्सन्स आहेत ना, ते स्पष्टपणे असं म्हणायचे, काय म्हणायचे, काय ते उठ दुपारी घे घे सुपारी, उठ दुपारी, उठ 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 दुपारी घे सुपारी.
राज Thackeray ंवर उपहासात्मक बोलायचे, त्याचं उत्तर काय उद्धव Thackeray ंकड? उद्धव ठाकरे आणि त्यांचे प्रवक्ते उत्तर देणार आहेत की नाही हे महाराष्ट्र विचारताय. एक बोट जेव्हा इतरांकडे दाखवतात ना राज ठाकरे, <clears throat> तेव्हा चार बोट आपल्याकडे असतात. हे राज Thackeray ने लक्षात ठेवलं पाहिजे. आमचा हक्क आहे, आम्ही मतदार आहोत. कष्टकरी जनसंघाची कष्टकऱ्यांमध्ये ताकद आहे आणि म्हणून त्या ताकदीवर आम्ही तुम्हाला विचारत आहेत. तुम्ही जे म्हणताय ना की राजकीय म्हणजे लहान लेकरं पळवतात तसं राजकीय युवकांना पळवलं चाललंय असं राज ठाकरे बोलले, बरोबर? त्याच प्रकारचं वक्तव्य केलं. मला हे म्हणायचंय राज Thackeray ना की तुम्ही जे पळवापळवीची गोष्ट करता ना, त्या पळवापळवीचा भाग तुम्ही सुद्धा आहात की नाही ते सांगा. कारण तुम्ही, मला असं वाटतंय म्हणजे तुम्हाला स्पर्धाच माहिती नाही आहे. तुम्हाला, मला तर म्हणेल की तुम्हाला ते कोणता खेळ असतंय आमचा खो खोचा खो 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 करत राज ठाकरे मला असं वाटतंय कुठपर्यंत पोहोचलेत तर उद्धवच्या राजकारणापर्यंत पोहोचलेत. आणि त्याच्यामुळं मला हे म्हणायचं आहे की मला राज ठाकरे आणि उद्धव Thackeray ंची क्यू येते, दया येते ह्या कारणासाठी. आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे कुठं गेलते ते
बाळासाहेब ठाकरे स्मृती स्थळावर गेले होते दादर शिवाजी पार्क.
होते कुठं आहे बघा, आणखीन तिथे अधिकृतरित्या बांधकाम झालेलं नाही. उद्धव मुख्यमंत्री होते, उद्धवचे लोक म्हणजे महापालिकेमध्ये सत्तेत होते. परंतु तुम्ही एक मला सांगा की तिथे त्या शिवाजी पार्कमध्ये तशा प्रकारचं बांधकाम करण्याची मुभा नसल्यामुळे ती याचिका सुद्धा मीच दाखल केलेली होती. अरे तुम्ही जिथं नतमस्तक व्हायला गेलात ते तरी तुम्ही उभं करू शकलात का? मुंबईचे रस्ते, कोविड मधले लफडे, कोविडमध्ये केलेल्या भानगडी हे तर हळूहळू बाहेर निघणारच आहेत. मग तुम्ही जर स्वतः भाऊ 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 म्हणजे काय, तुमची मुंबई राजकारणासाठी काय तुमच्या सातबारा तुमच्यावर नावावर झालेला आहे का? मला माध्यमांना सांगायचंय, यांच्या नावावर सातबारा आहे का राजकारणाचा मुंबईतला? हे कोण आहेत, हे कोण आहेत, हे कोण आहेत? यांची वैचारिक व्यवस्था कोणती आहे, यांचं वैचारिक अस्तित्व कोणतं आहे? कधी मामूजान भाईजान मामूजान भाईजानला म्हणणारे, भोंग्यावर बोलणारे, आता एक भाऊ भोंग्यांसोबत राहून राहून वरडून वरडून आलाय, आता मात्र गले मिलो गले मिलो भाई भाई गले मिलो, हे याच्यावर कोणी मतदान करणार नाही. मुंबईमध्ये कष्टकऱ्यांची शक्ती आहे, यांनी मुंबईची वाट लावलेली आहे, यांनीच इंडस्ट्रीज यांच्यामुळे गेलेले आहेत, बाहेर दूर गेलेले आहेत. ह्यांच्यामुळेच तुम्हाला सांगतो आज जे आहे मुंबईतला खास करून हेच कारणीभूत आहे जोडगोळी, ह्यांचं राजकारण कारणीभूत आहे. दादर, परेल, लालबाग, माहीम ह्या जे ही जी लोकवस्ती आहेत, ह्या लोकवस्तींमध्ये युवकांची बेरोजगारीला हे कारणीभूत आहेत. हे स्टंट करायला लावतात स्वतःच्या अवलादींना आणि राजकीय मोठे करायला पाहतात. परंतु आज जी बेरोजगारी आहे, आज marathi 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 म्हणून तुम्ही बोलता, कुठे गेला तुमचा मराठीचं म्हणजे अस्तित्वाची भाषा? न्यायालयात गेल्याच्या नंतर राज Thackeray प्रश्न विचारले जातील, कुठे गेली अस्तित्वाची भाषा न्यायालयामध्ये उभा राहिल्याच्या नंतर? आणि त्यामुळं हे पळकुटे राजकारणी आहेत, हे अस्तित्व नसलेली राजकारणी आहेत आणि त्याचसोबतच ह्यांना देणं घेणं काही नाही सामान्य माणसाचं. त्यामुळं यांच्या जी जोडगोळीची जी युती आहे ही मी तुम्हाला म्हणेल की वात्रटिकेमध्ये ही पादरी युती आहे. मी वात्रटिकेमध्ये म्हणेल ही पंक्चर युती आहे. मी वात्रटिकेमध्ये मी म्हणेल हे यांचं काही नसलेलं ढबढब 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 युती आहे.
मुंबईचा महापौर मराठीच होणार आणि तो आमचाच होणार असं सुद्धा राज Thackeray यांनी म्हटलंय.
नाही नाही, एक लक्षात ठेवा, हे राज Thackeray चं एका प्रकारचं भांडवल आहे आणि <coughs> राज Thackeray ला ज्ञान किती आहे मला माहीत नाही पॉलिटिकल सायन्सचं, पण दुःख वाटतंय निवडून आलेल्या सन्माननीय नगरसेवकांमधून निवडला जातो महापौर. आणखीन मला असं वाटतंय राज Thackeray ंचे 2 वाजले नाहीत का दुपारचे, पूर्ण जाग आली नाही का राज Thackeray ंना? इथे सामान्यपणे नगर परिषदा नगरपंचायतांमधून जसं नगराध्यक्ष निवडतात तसं नाही राज Thackeray. मी आधी क्लिअर करत आहे, राज Thackeray पालिकेत निवडून आलेल्या माननीय नगरसेवकांच्या आधारावर महापौर निवडला जात आहे. हे राज Thackeray ला एवढं कळू नये, हे म्हणजे अत्यंत म्हणजे मला असं वाटतं की काय कामाचं असं राजकीय जीवन. आणि त्या पुढे जाऊन मला सांगायचं आहे, राज Thackeray एक बात बताता हूं, कन्याकुमारी से कश्मीर तक, फिर वो उत्तर भारतीय भाई हो, वो गुजरात का भाई हो, वो तमिल भाई हो, वो तेलुगु भाई हो, वो महाराष्ट्रियन marathi भाई हो, कोई भी भाई हो, जिनको चुन के आए वाले जो नगर सेवक है वो पसंद करेंगे, लोकतंत्र की परिभाषा में, डेफिनेशन में वो बन सकता है. भाषेवर प्रतिबंध, ह्याच भाषेचा बनेल त्याच भाषेचा बनेल. राज Thackeray भाषेवरला डिस्क्रिमिनेशन संविधानामध्ये मान्य नाही. ह्याच जातीचा उद्या राज Thackeray कुणीतरी उठून म्हणेल की ह्याच जातीचा पाहिजे, चालणार आहे का? उद्या कुणीतरी येऊन म्हणेल की ह्याच अमुक याचा पाहिजे, म्हणजे राज्याचा पाहिजे, चालणार आहे का? त्याच्यामुळं मुद्दा असा आहे की जो इथला नागरिक आहे, ज्याच्याकडे नागरिकत्व आहे, जो निवडणूक लढण्याला पात्र आहे, निवडून आलेल्या माननीय नगरसेवकांमध्ये ज्याच्यामध्ये सर्वाधिक मुंबईच्या बाबतीमध्ये रिझर्वेशन असेल तर रिझर्वेशन, रिझर्वेशन नसेल तर म्हणजे खुल्या वर्गातले त्या त्या पात्रतेनुसार सभागृह ठरवत असते. राज Thackeray ला ठरवण्याचा अधिकार नाही. राज Thackeray ंनी आणि उद्धव Thackeray ंनी स्वतःला तपासून बघावं की महाराष्ट्रामध्ये त्यांची किती चलती आणि किती लायकी आहे राजकीय.
नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांमध्ये आपण महायुतीला भरघोस यश मिळालेलं पाहायला मिळतंय. आता मुंबई महानगरपालिका किंवा इतर महानगरपालिकांमध्ये महायुतीशी सामना असणार आहे दोन्ही Thackeray बंधूंचा.
बघा, आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भारतीय संविधानाला मानणारे आणि त्यामुळं अखंड भारताचा विचार असेल किंवा हिंदू राष्ट्राचा विचार असेल मानणारा पक्ष भारतीय जनता पक्ष आहे. आणि आजपासून नाही तर उद्धव Thackeray ला चले जाओ म्हणणाऱ्या चळवळीपासून कष्टकरी जनसंघाचं स्वतःचं अस्तित्व आहे. कष्टकरी जनसंघाची कष्टकऱ्यांमध्ये शक्ती आहे. मुंबईतले तमाम कष्टकरी, मग ते टॅक्सी ड्रायव्हर भाऊ असतील, ऑटो रिक्षा वाले भाई होंगे हमारे, या दिहाडी मजूर होंगे, जी हे सगळी जी शक्ती आहे एसटीतले महामंडळातले <coughs> मोठ्या प्रमाणावर आमचं जे हे आहे शक्ती आहे मुंबई, ठाणे, नवी मुंबई या भागामध्ये, ह्या सगळ्या शक्तीच्या आधारे मी सांगू इच्छितो की ह्या शक्तीच्या आधारावर आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये राज Thackeray, उद्धव Thackeray सारख्यांना राजकीय तोंड वर काढू देणार नाही. कारण आम्ही यांची इजवलेली आहे, आम्ही यांची इजवलेली आहे.